नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. बऱ्याच दिवसांनी आज सूर्यदर्शन झालं. आता मिरचीला पिकअप भेटेल अशी आशा करू. प्लॉट तसा बरा आहे, फुलं पण लागलेत पण किडे लागत आहे वर, शेंडाळी वगैरे आहे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे जे आहे ना, असे मान टाकत याच्यातून किंवा हे आळी निघत आहे, हे सर्व खराब करता येतात. तुम्हाला आळी, हे आळी, त्याच्यामुळे वांगेच लागत नाही. एवढी ग्रोथ चांगली असेल खराब होत आहे. इकडे शेंडा शेतात आलो, ग्रो मॅजिक त्यांनी फवारणी केली, त्याचा रिझल्ट पाहूया. दोन तीन दिवसांनी अनेक दिसेल. आता पा ॲट that time असे पिवळे आहे. आपण काही दिवसांना परत आल्यानंतर पाहूया कसे झाडं होतात ते. मिरच्या वगैरे छोटे झाड आहे, तेवढी ग्रोथ नाही. दाखवण्याचा प्रयत्न करतो. अगदी छोटे छोटे आहेत हे पाहायला लागेल. पण काही दिवसांना आपण रिझल्ट पाहूया कसा येतो. इकडे कमी आहे थोडं. उगाच झाडं कोणते म्हणजे कुठून लावले आणले ती? फवारणी सुरू आहे कद्दूवर आणि सर्व बेलवर्गावर. म्हणजे बिया तेव्हा आता गोल्ड मल्टी रूट आपण टाकल्यावर ते लावणार आहोत. तर चला याला पाण्यात भिजूया रात्रभर. कोडरमा वगैरे त्यात मिक्स आहे, ते आपण नंतर याच्यात पाणी टाकलंय, हलवून घेऊया थोडं. झेंडूचे फुले आहेत, आपण त्याच्या मुळे आता त्या त्याच्यामध्ये भिजूया, जेणेकरून अर् अर्ध्यात नेऊया याच्यातल्या. तर ते गांडूळ खत आहे ना, अर्ध्या लावूया, अर्ध्या परत न्यायला येऊया. असं मस्तपैकी त्याच्यामध्ये भिजूया, जेणेकरून मुळ्याची वाढ चांगली होईल आणि त्याला फंगस लागणार नाही. चला आता मुळ्यात झालंय. कामात काम दोन काम. आता लावूया झेंडू. हळदीच्या आणि झेंडू अवघड करते काठीन. इकडे लावलाय आपण. पूजा करायला सांगली होती, आपण पूजा करताय. चला तर सायकलिन टाकत आहे आणि हे जे गोळी आहे याला देतो आपण, काय म्हणते ते ढोरांसाठी आहे, तर ती टाकत आहे. नावाची गोळी आहे. तर आता त्याच्यात भिजू देऊ. पाऊस येत आहे, असं वाटलं आता उघाड देईल, पण परत एकदा पाऊस सुरू झाला.
टायमाला हा मनमोहक देखावा नेहमीचाच आहे. <laughs> खूप मस्त वाटते दोडक्याचे फुलं वगैरे. आणि हे दुधी भोपळ्याचे पांढरे शुभ्र.
प्लॉट पण चांगला वाटते.
हम्म, आता मोठे मोठे भोपळे लागलेला.
कलर.